राज्यात मागील अनेक दिवसांपासून दडी मारून बसलेला मान्सून आता सक्रिय झाला असला तरी अजूनही मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना पावसाची प्रतीक्षाच आहे. त्यामुळे पेरणी करून बसलेला बळीराजा आभाळाकडे आशेने पाहतोय. मागील दोन दिवसांपासून कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. पुढील चोवीस तासांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्रातील तुरळक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात विभागवार राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. मुंबई आणि कोकणामध्ये मागील दोन दिवसांपासून संततधार पाऊस होतोय. आणखीन दोन दिवस मुंबई आणि कोकणामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुणे जिल्ह्याला एकवीस जूनसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर साताऱ्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांना कोणताही अलर्ट देण्यात आलेला नाही. मराठवाड्यामध्ये मान्सूनच्या पावसाने दमदार हजेरी लावली होती. आता मात्र मागील सात ते आठ दिवसांपासून पावसाने उघडीप दिली असून यामुळे पेरणी केलेल्या बळीराजाचे डोळे आभाळाकडे लागलेत. पुढील चोवीस तासांमध्ये मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांना एकवीस आणि बावीस जूनसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील तुरळक जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी असून बावीस जूनपासून उत्तर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. नगर आणि नाशिक वगळता इतर जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. असेच हवामानाचे अपडेट्स दररोज पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.